Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात टाटा मूलभूत अनुसंधान संस्थेत भरती निघालेली आहे. वेतन सत्तर हजार दोनशे नव्वदपर्यंत असणार आहे. वयाची अट अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत असणार आहे आणि अर्ज पद्धतीही ऑनलाईन असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Tata Institute of Fundamental Research, advertisement number two thousand twenty four twenty three. तर applications are invites invited for the following post tenable at Mumbai. मुंबईमध्ये ही पोस्ट वेकंट आहे. इंजिनियर सी मेकॅनिकल, बघा, अठ्ठावीस वय वर्षे, टाईम टी एम ई म्हणजे पेमेंट एक लाख तेरा हजार. बघा, सिव्हिल इंजिनियर तेहतीस वर्षे, बघा, सॅलरी वन लाख एक लाख छत्तीस हजार, सॉरी, एक लाख तेरा हजार. सायंटिफिक ऑफिसर तेहतीस वर्षे, जास्तीत जास्त तेहतीस वर्षे, पुन्हा एक लाख तेरा हजार. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर लीगल चाळीस वर्षे, एक लाख तेरा हजार. सायंटिफिक असिस्टंट अठ्ठावीस वर्षे, सत्तर हजार. सायंटिफिक असिस्टंट बी अठ्ठावीस वर्षे, सत्तर हजार. ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल अठ्ठावीस वर्षे, सत्तर हजार. टेक्निकल असिस्टंट इलेक्ट्रिकल तेहतीस हजार, सॉरी, तेहतीस वर्ष, सत्तर हजार. टेक्निकल असिस्टंट बी गार्डन अठ्ठावीस वय वर्षे, सत्तर हजार. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट बी तेहतीस वर्षे, सत्तर हजार. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट बी तेहतीस वर्षे, सत्तर हजार. लॅबोरेटरी असिस्टंट बी अठ्ठावीस वर्षे, पंचेचाळीस हजार. Tradesman B, turner, civil electrical fitter, turner, बघा, ट्रेड्समॅन आहे सगळ्या इलेक्ट्रिकल. बघा, सगळ्यांचे जे वय आहे अठ्ठावीस, एकतीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, तेहतीस, तेहतीस, अठ्ठावीस अशा आहेत आणि पगार पंचेचाळीस सगळ्यांना. त्यानंतर क्लर्क ए अठ्ठावीस, पंचेचाळीस हजार. क्लर्क ए तेहतीस, पंचेचाळीस. वर्क असिस्टंट टेक्निकल सिव्हिल अठ्ठावीस वर्षे, पस्तीस हजार आणि वर्क असिस्टंट टेक्निकल सिव्हिल अठ्ठावीस मॅक्सिमम एज आणि पस्तीस हजार रुपये. बघा, आता आपण बघूया इथे क्वालिफिकेशन. एका पोस्टचं क्वालिफिकेशन बघूया, कारण सगळ्या पोस्टचं क्वालिफिकेशन वाचत बसले तर व्हिडिओ खूप लांब होईल.
तर बघा, Engineer C Mechanical one post unreserved qualification experience full time B E किंवा बी टेक असायला हवे साठ पर्सेंट मार्कात सकट रेकग्नाइज युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूटमधनं मेकॅनिकल इंजिनियर. तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असावा. एक्सपिरियन्स कशात असावा ते लिहिलेलं आहे. डिझायरेबल एक्सपिरियन्स लिहिलेला आहे. असं प्रत्येक इथे पोस्टबद्दल प्रत्येक पोस्टबद्दल इथे अगदी व्यवस्थितरित्या तपशील दिलेला आहे. आपण ज्या पोस्टसाठी एलिजिबल आहात त्या पोस्टसाठी आपण व्यवस्थित इकडे वाचायचं आहे. आपला एक्सपिरियन्स, आपला डिझायरेबल एक्सपिरियन्स इथे दिलेला आहे. बघा, ऑल the above post म्हणजे सगळ्या post Colaba Mumbai T I F R इथे भरणे आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमची ट्रान्सफर होऊ शकते आणि सॅलरी डिझर्विंग कॅन्डिडेटला देण्यात येईल चांगली सॅलरी. ठीक आहे. बघू शकता तुम्ही एज कधी डिराईव्ह करायची ते एक जुलै दोन हजार चोवीसला. Application will be accepted only online. फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट केलं जाणार आहे. एज रिलॅक्सेशन मिळणार आहे आपल्या कास्ट आणि कॅटेगरीनुसार. त्यानंतर ॲप्लिकंट्स जे गव्हर्मेंट किंवा सेमी गव्हर्मेंट किंवा पब्लिक सेक्टर थ्रू अंडर म्हणजे अप त्यांच्या अंडर काम करून जर अप्लाय करत असतील तर त्यांनी please proper channel through apply करायचं आहे. म्हणजे तुम्हाला एन ओ सी घ्यावा लागेल तेव्हाच तुम्ही इथे अप्लाय करू शकतात. बघा, अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आधी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. तर रिक्रुटमेंट प्रोसेस इथे बघा, print out of online application हवं आहे. आधार कार्ड म्हणजे आयडेंटिटी प्रूफ तुम्ही घेऊन जाऊ शकता. Election card, Aadhaar card, PAN card, passport, driving licence, date of बर्थचं proof, age proof, educational क्वालिफिकेशनचे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला ऑनलाईन अपलोड करायचे आहे. ठीक आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. ॲप्लिकेशन फी सापडली नाही आहे मला, जर सापडली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईल. प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. ऑफिशियल वेबसाईटची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.